ला एकोणतीसला एकोणीसला वंचित आपल्यासोबत होती, परंतु या वेळी वंचित आपल्यासोबत नाही आहे. कसं बघता आपण याकडे?
ते वंचितने खूप चांगला कॅन्डिडेट दिलेला आहे, खूप शिक्षित आहे आणि म्हणजे सामा सामाजिक त्यांचं काम इतकं मोठं आहे, तर मलाही भीती वाटतं की इतका चांगला कॅन्डिडेट त्यांनी कुठून शोधून आणलेला आहे. हे तर त्यांना हे एक शाबासकी द्यायलाच पाहिजे की खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे ते. आणि त्यांचं जे सामाजिक कार्य होतं, विशेषकर थिएटरांच्या समोर आणि जे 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 ते चालवतात, त्यांचं खूप चांगलं काम आहे. तर ते एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट कॅन्डिडेट आहे माझ्या.
पण वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिलेला आहे काही ठिकाणी, अ, परंतु त्यांनी आपल्या विरोधात कॅन्डिडेट उभे केलेले आहेत, तर कसं बघताय आपण?
काय हे की सर्व राजनैतिक पक्षांची एक प्लॅनिंग असतं, स्ट्रॅटेजी असतं, काही षडयंत्र असतं आणि ते नॅचरल आहे. म्हणजे सगळे लोक करतात, सगळं पॉलिटिकल पार्टीज हे करतं. आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला कधीही सपोर्ट मागितलं नाही होते, पण त्यांच्या समाजाचा आमच्यावर एक ऋण होतं, तर ते ऋण फेडण्यासाठी आम्ही स्वतःहून मी आणि ओवैसी साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही बाळासाहेबांना आम्ही मदत करणार, आनंदराज साहेबांना आम्ही मदत करणार. मी स्वतः परवा जाऊन त्यांच्यासाठी एक मोठी सभा घेतली दर्यापूर मध्ये. पण आता त्यांनी माझ्या विरोधात एक खूप चांगला शिक्षित कॅन्डिडेट उभा केलं आहे. आता निवडणूक आहे तर बघू आपण ह काय होतं ते जनता ठरवतील उसमें की हो ते माझ्यापेक्षा चांगले आहे, खूप शिक्षित आहे, सामाजिक कार्य त्यांचा खूप मोठा आहे, हां ते बघितलं तर त्यांना मतदान करतील, नाहीतर मी तर अनाडी आहेच, हं दुसरी तिसरी पास पास आहे, मला मतदान करतील, नाही काय करतील.
नाही, वारंवार तुम्ही शिक्षणावरती घेऊन खैरेंना यावर यावर टोला लावलेला आहे.
लोकसभा जे आहे लोकसभा जे आहे ते काही डान्सिंगचा प्रोग्राम तिथे होत नाही, नृत्यासाठी ते जागा नाही आहे, तिथे डोकं पाहिजे. देशाचे कायदे काय असायचे, देशाचा तुमचा भविष्य काय, शेतकऱ्यांचा विषय काय, बेरोजगारीचा विषय काय, त्याच्या बाबतीत कायदा बनवणारी ती संस्था आहे. टेम्पल ऑफ डेमोक्रेसी आहे, लोकशाहीचं ते मंदिर आहे. त्याच्यामध्ये काही शिक्षण लागतं. जेव्हा बिल आपल्या समोर येतं ना, तर कमीत कमी ते बिल वाचता येतं का आपल्याला, हा? आणि त्याच्यावर आपल्याला काय प्रतिक्रिया द्यायची आहे, शिक्षणाची गरज लागते तिथे. पण दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीकडे पण असेच लोक आहेत, तीनशे पेक्षा मला वाटतं की वीस लोक असतील की जे शिकलेले आहे. बाकी लोक कशासाठी येतं, हा की टेबल वाजवण्यासाठी येतं ते. कशामुळे येतं? जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, हा मग पक्षाच्या नावाने, मग पैशाच्या जोरावर, मग घराणेशाहीच्या, हा याचवर ते निवडून येतात, जातात आणि तिथे काय करतं, टेबल वाजवण्याचं काम करतं.
म्हणजे आ- आ- आता जे श- शहराचे जे उमेदवार दिलेले आहेत हे म्हणजे अशिक्षित म्हणता येईल समजा पूर्ण, ते तुम्ही सांगितलं आता तर.
समजा कशाला त्यांचं ॲफिडेव्हिट काढा, हं तुम्हाला कळेल हं की कोणता उमेदवार तिसरी पास आहे, कोणता छठी पास आहे, कोणता दहावी पास आहे, तर तुम्हाला कळेल. हं मी माझी जास्त शिक्षण झालेलं नाही आहे, मी फक्त ट्रिपल पोस्ट ग्रॅज्युएट आहे. एम कॉम आहे, एम बी ए आहे इन मार्केटिंग आणि एम एम सी जे आहे, masters in mass communication and journalism. अनेक असे उमेदवार असतील की त्यांना मी सांगितलं की मी एम एम सी जे आहे याचा अर्थ काय आहे, तर त्यांना कळेलच नाही की एम एम सी जेचा अर्थ काय आहे आणि ते लोकसभेमध्ये जाण्यास इच्छुक आहे.
नक्कीच.